या किसन मामा कोदिवले आपलं हार्दिक स्वागत. ज्यांच्या गाड्या जमल्या चला लवकरात लवकर सहकार्य करा, गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. सोडणाऱ्या पंच गाड्या सोडा. पुन्हा एकदा वासरा निघाली नरेंद्र शेठ गोमारे कोलारेकरांची. गाड्याला पाहिजे बघा, सुंदर शर्यत चालू आहे मैदानात. तिकडे यजुरत पळतो, इकडे देखील सुंदर अशी गाडी आहे. लढत आणि अतिशय सुंदर.
नाताल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पळाली. कल्पेश शेठ नाईक कलम यांचा यजुरत पळाला. बिंदोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. आणि श्रीगणेश प्रसन्नाचे हनुमान प्रसन्न कैलासवासी भास्कर बोध चौधरी पोखरकरवाडी दोन बादल्या सात हजार रुपये रोख होते ना जोर झाले. जय हरेश्वर ठाणगे आणि श्यामल शांताराम जाधव वावे असे प्रेक्षणीय गाडी मैदानात.